गुटख्याचीअवैद्य वाहतूक उधळली, 8,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. निपाणी येथून सांगलीकडे गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या इसमाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने रंगेहात पकडलं असून त्याच्याकडून एकूण 8,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये गुटखा व टेम्पोचा समावेश असून ही कारवाई शिरोली MIDC परिसरातील बुधले मंगल कार्यालयासमोरील हायवेवर करण्यात आली. कोल्हापूरचे माननीय पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरोधात कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. त्यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून कारवाई केली. दिनांक 18 मे 2025 रोजी पोलीस अंमलदार विशाल खराडे यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून MH 51 8 0446 या क्रमांकाचा सुपर कॅरी टेम्पो निपाणीहून सांगलीच्या दिशेने गुटखा वाहतूक करत असल्याचं समजलं. त्यानुसार बुधले मंगल कार्यालयासमोर सापळा रचून टेम्पो थांबवण्यात आला. रवींद्र वसंत पाटील, वय वर्ष 33, राहणार रुई फाटा, तालुका हातकणंगले असे टेम्पो चालकाचं नाव असून चौकशी दरम्यान तो उडवाउडवीची उत्तरे देत होता. त्यामुळे टेम्पोची झडती घेतली असता त्यामध्ये विमल, हिरा, पान मसाला, महारॉयल, V1 अशा प्रकारचा गुटखा सापडला. जप्त मुद्देमालामध्ये 3,10,000 रुपयांचा गुटखा आणि 5,50,000 रुपयांचा टेम्पो अशा एकूण 8,60,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आला. सदर प्रकरणी शिरोली MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, शेष मोरे, संतोष गळवे व पोलीस अंमलदार विशाल खराडे, वैभव पाटील, योगेश गोसावी, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, राजू कांबळे, शिवानंद मठपती, गजानन गुरव, अरविंद पाटील, संतोष बर्गे, परशुराम गुजरे व अमित सर्जे यांच्या पथकाने केली.